उल्लेखच नसेल ना तर नसे तुम्ही सर्व्हे इथं करूच नका तुम्ही जावा तुमच्या ऑफिस मध्ये एरिया मध्ये कुठे सर्वे करू देणार नाही म्हणून सांगून देतो चुकीचा सर्वे असेल ना हिंदू मार्केटचा मी एरियात करू देणार नाही तुमची ऑप्शन जर जात आहे ना मूळ जो जात आहे व्हिडिओ काढून ती मेन्शन करा ना इथे तुमच्या ह्याच्यामध्ये जेवढे देत आहे ना इथे बघा एक मिनिट इथं बौद्ध लिहिलं का दाखवा मला बौद्धचा दाखवा मला बुद्ध बाकीच्या सगळ्या जाती आल्या कुठे नीट तुमच्या आताच घ्या मोबाईल दाखवा मला सगळं डिटेल दाखवा आहेत ना पण मग बौद्ध गेला कुठं बौद्ध नाही का नाही मग का नाही आहे तसं नसेल तर सर्वे करूच नका तसं जर नसेल ह्या सिस्टीम मध्ये सर्वे करू नका कुठला बोलू जावाडप

का? दा दा तुम्ही ठरवणार तुम्ही कोण आहे मग शासनाला सांगा तुम्ही आमचं आहे ते आम्ही सांगणार ना, को ना, ना सा तुम्ही कोण आहे आम्हाला सांगा हे सांगा म्हणून टाकली बोलूच द्यायला पाहिजे सांगितलं बोलवा त्यांना बोलू एरियामध्ये कुठे कुठे गेले तुम्ही जा जाऊ ह्या एरियात कुठे सर्वे करू नाही हॅलो काय कम्प्लेन घ्या गेली इकडे बघू आम्ही